नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे पावसाचा. आज हवामान खात्याने अंदाज वर्तवला होता की पूर्ण ऑरेंज अलर्ट, कोकणात रेड अलर्ट, बऱ्याच ठिकाणी असे मुंबई पावसापासून सावधानतेचे इशारे. पण मित्रांनो, आजचा पाऊस आणि हवामान खाते कुठेही ढग आलेले दिसत नाहीत, कुठेही थेंब पडेल असं वाटत नाही. हे पहा, पूर्ण म्हणजे ऊन पडलेलं असं, थोडंसं ढगाळ ऊन असं पडलेलं आहे, पण वाटत नाही असं कुठे पाऊस येईल म्हणून. ज्यावेळी हे अंदाज देतात त्या त्यावेळी बिलकुल गेल्या 4-5 वर्षामध्ये पाऊस आलेला नाही. चांगला पाऊस 4-5 दिवस येत होता, पण यांच्या अंदाजामुळं पावसाने दडी मारलेली आहे. 3 दिवस आता रेड अलर्ट, आता जबरदस्त ढगफुटी, मुसळधार पाऊस असा कुठलाही प्रकार या पुण्याच्या आसपास तर नाहीये आणि मुंबईला सुद्धा नाहीये, कुठेही पावसाचा पत्ता नाहीये. त्यामुळे आता तुम्हीच पहा की यांचे अंदाज हे खरे असतात का खोटे असतात, का घ्यायचे असतात, का पेरणीच्या वेळेस यांचं काय म्हणजे यांच्या अंदाजावर काय पेरायचंय का काय का काय करायचंय. बघा मित्रांनो, किती जबरदस्त वातावरण आहे का कुठे पावसाचं काय, पूर्ण गरम होतं या ठिकाणी, एकदम गरम. हे पहा, झाडं सुकल्यासारखीच दिसत आहेत जवळजवळ, कुठेही पाऊस नाहीये, काहीही नाहीये. म्हणजे या पद्धतीने यांचे हे अंदाज असतात. कृपा करून आपली परमेश्वर चरणीच पावसासाठी प्रार्थना करा, यांच्या अंदाजावर काही खरं नाही वाटत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.